ना हो, आम्हाला काय बी येईना हो. ध्यानात आमच्या राहिना हो, आम्हाला काय बी येईना हो.
ध्यानात आमच्या राहिना हो, आम्हाला काही येईना हो. ध्यानात आमच्या राहिना हो, आम्हाला काही येईना हो.
ध्यानात आमच्या राहिना हो, आम्हाला काय बी येईना हो. ध्यानात आमच्या राहिना हो, आम्हाला काय बी येईना हो.
ध्यानात आमच्या राहिना हो, आम्हाला काही येईना हो. ध्यानात आमच्या राहिना हो, आम्हाला काही येईना हो.
येड केलं हो या मायेनं, येड केलं हो या मायेनं.
येड केलं हो या मायेनं, येड केलं हो या मायेनं.
कळना वळणा जीव माझा राहिना, कळना वळणा जीव माझा राहिना.
कळना वळणा जीव माझा राहिना, कळना वळणा जीव माझा राहिना.
सोहित कधी कधी होईना हो, आम्हाला काही बी येईना हो. ध्यानात आमच्या राहिना हो, आम्हाला काही बी येईना हो.
ध्यानात आमच्या राहिना हो, आम्हाला काही बी येईना हो. ध्यानात आमच्या राहिना हो, आम्हाला काही बी येईना हो.
सोडून आल्या घरदार सर्व, सोडून आल्या घरदार सर्व.
सोडून आल्या घरदार सर्व, सोडून आल्या घरदार सर्व.
घेतो म्हणून देवाचं नाव, घेतो म्हणून देवाचं नाव.
घेतो म्हणून देवाचं नाव, घेतो म्हणून देवाचं नाव.
येऊन का बसल्या मुके का झाल्या, येऊन का बसल्या मुके का झाल्या.
येऊन का बसल्या मुके का झाल्या, येऊन का बसल्या मुके का झाल्या.
बोलका घ्या तुम्ही ध्याना हो, आम्हाला काही बी येईना हो. ध्यानात आमच्या राहिना हो, आम्हाला काही बी येईना हो.
ध्यानात आमच्या राहिना हो, आम्हाला काय बी येईना हो. ध्यानात आमच्या राहिना हो, आम्हाला काय बी येईना हो.
सर्व कळते भजन का कळना, सर्व कळते भजन का कळना.
सर्व कळते भजन का कळना, सर्व कळते भजन का कळना.
सर्व घडते हे का घडना, सर्व घडते हे का घडना.
सर्व घडते हे का घडना, सर्व घडते हे का घडना.
आज कर मनात राहते उद्या करू म्हणते, मनात राहते उद्या करू म्हणते.
मनात राहते उद्या करू म्हणते, मनात राहते उद्या करू म्हणते.
बसना याची भावना हो, आम्हाला काही बी येईना हो. ध्यानात आमच्या राहिना हो, आम्हाला काही बी येईना हो.
ध्यानात आमच्या राहिना हो, आम्हाला काय बी येईना हो. ध्यानात आमच्या राहिना हो, आम्हाला काय बी येईना हो.
संसाराची वडता गाडी, संसाराची वडता गाडी.
संसाराची वडता गाडी, संसाराची वडता गाडी.
गुरुनामाची नाही गोडी, गुरुनामाची नाही गोडी.
गुरुनामाची नाही गोडी, गुरुनामाची नाही गोडी.
मनाची खोडी आता तरी सोडी, मनाची खोडी आता तरी सोडी.
मनाची खोडी आता तरी सोडी, मनाची खोडी आता तरी सोडी.
लाग गुरुच्या चरणा हो, आम्हाला काय बी येईना हो. ध्यानात आमच्या राहिना हो, आम्हाला काय बी येईना हो.
ध्यानात आमच्या रायना हो, आम्हाला काय बी येईना हो. ध्यानात आमच्या रायना हो, आम्हाला काय बी येईना हो.
पाप पुण्य ओळखू येते, पाप पुण्य ओळखू येते.
पाप पुण्य ओळखू येते, पाप पुण्य ओळखू येते.
परी कशाला करावं म्हणते, परी कशाला करावं म्हणते.
परी कशाला करावं म्हणते, परी कशाला करावं म्हणते.
पाप ठेवी झाकून पुण्य घेई जोडून, पाप ठेवी झाकून पुण्य घेई जोडून.
पाप ठेवी झाकून पुण्य घेई जोडून, पाप ठेवी झाकून पुण्य घेई जोडून.
ध्यानात आमच्या रायना हो, आम्हाला काय बी येईना हो. ध्यानात आमच्या रायना हो, आम्हाला काय बी येईना हो.
ध्यानात आमच्या रायना हो, आम्हाला काय बी येईना हो. ध्यानात आमच्या रायना हो, आम्हाला काय बी येईना हो.
सांगून सांगून थकले सारे, सांगून सांगून थकले सारे.
सांगून सांगून थकले सारे, सांगून सांगून थकले सारे.
ऐकता ऐकता झाले मथारे, ऐकता ऐकता झाले मथारे.
ऐकता ऐकता झाले मथारे, ऐकता ऐकता झाले मथारे.
वैसार गेलं काय कमाल, वैसार गेलं काय कमाल.
वैसार गेलं काय कमाल, वैसार गेलं काय कमाल.
येऊन टेकलंय मरणा हो, आम्हाला काय बी येईना हो. ध्यानात आमच्या रायना हो, आम्हाला काय बी येईना हो.
ध्यानात आमच्या रायना हो, आम्हाला काय बी येईना हो. ध्यानात आमच्या रायना हो, आम्हाला काय बी येईना हो.
बाळगुरु सांगून गेले सर्वाला, बाळगुरु सांगून गेले सर्वाला.
बाळगुरु सांगून गेले सर्वाला, बाळगुरु सांगून गेले सर्वाला.
दत्तनामाला विसरू नका, दत्तनामाला विसरू नका.
दत्तनामाला विसरू नका, दत्तनामाला विसरू नका.
गेली गडी पुन्हा येईना हो, आम्हाला काय बी येईना हो. गेली गडी पुन्हा येईना हो, आम्हाला काय बी येईना हो.
ध्यानात आमच्या रायना हो, आम्हाला काय बी येईना हो.
ध्यानात आमच्या राहिना हो, आम्हाला काय बी येईना हो.
सद्गुरू महाराज की जय. सुंदर अशी एक धुमाळी सादर करीत आहे. दोन दिवसाचा मुकाम आपला आहे काय ध्यानात, दोन दिवसाचा मुकाम आपला आहे काय ध्यानात, है काय ध्यानात, आता तरी म्हणा की देवदत्त, है काय ध्यानात, आता तरी म्हणा की देवदत्त.
दोन दिवसाचा मुक्काम आपला हाय काय ध्यानात, दोन दिवसाचा मुक्काम आपल्या हाय काय ध्यानात, हाय काय ध्यानात, आता तरी म्हणा की देवदत्त, हाय काय ध्यानात, आता तरी म्हणा की देवदत्त.